हॅलो, हाय, नमस्ते, welcome to KNB family. तर कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आज स्पेशल असं छान असं ब्लॉग होणार आहे, कारण की आज आम्ही चाललो आहोत विरूला घेऊन. कुठे चाललो आहे ते तुम्हाला लवकरच कळणार आहे. तर बघा, मस्तपैकी आम्ही सकाळी सकाळी जे आहे ते लोकल ट्रेन पकडली आहे आणि विरू इतका खुश आहे, तो त्याच्या आवडीच्या ठिकाणी आम्ही चाललेलो आहोत. तर आम्ही चाललो आहोत राणीच्या बागला, म्हणजेच जिजामाता उद्यानला, भायखळाला. तर चला, मस्त मज्जा होणार आहे. आम्ही बघा इथे पोचलो आहोत. इथे समोर जे आहे ते म्युझियम आहे आणि इकडे छान असं हे समोरचा एरिया आहे. इथे तिकीट काउंटर आहे आणि भरपूर गर्दी होती थोडीशी. आम्ही सकाळी सकाळी पोचलो होतो तरी एवढी गर्दी नव्हती, पण एक 12-1 वाजता वगैरे आलात ना तर खूप गर्दी असते. तर आम्ही पहिले म्हटलं की चला म्युझियम फिरून घेऊया, कारण की एकदा पार्कमध्ये गेलं ना तर आपल्याला कधी वेळ निघून जाईल काही समजणार नाही. पार्कमध्ये भरपूर फिरायला आहे, त्याच्यामुळे आम्ही पहिले म्युझियममध्ये आलो. आणि हे म्युझियम आहे ना इतकं सुंदर होतं, इतके ज्या इथे ज्या ठेवलेल्या वस्तू होत्या ना खूपच छान होत्या. तर हे बघू शकता, लाकडांपासून इतक्या सुंदर सुंदर छान असे ॲनिमल्स वगैरे म्हणा किंवा बघू शकता इथं नारळाच्या कवट्यांपासून वगैरे इतक्या छान अशा कलाकृती करून ठेवलेले सुंदर अशा या वस्तू होत्या. इतक्या छान छान प्रत्येक गोष्टी होत्या ना, खरंच बघण्यासारख्या आहेत. आणि लहान मुलांना तर शक्यतो खरंच हे दाखवा, खूपच छान आवडेल त्यांना पाहायला. आणि इथे बघू शकता प्रत्येक काम कशा पद्धतीने केलं जातं, जसं की लोहाराचं म्हणा, कुंभाराचं म्हणा, कसे कोणते कामं किंवा शेती कशी केली जाते, सगळं असं ते व्यवस्थितपणे एकत्रित असं छान असं मांडलेलं आहे. इवन ज्वेलरीचे बॉक्सेस पहिलेच्या काळामध्ये कसे लाकडाचे डिझाईनचे बनवायचे वगैरे इथे बघू शकता, अवजारं वगैरे कसे बनवायचे वगैरे. आणि ते एक छोटीशी तोफसुद्धा ठेवली होती. तर विरू बघून इतका खुश झाला होता, विरू पळतच गेला तिकडे. त्यानंतर म्युझियमच्याच मागच्या साईडला छान असं त्यांचंच कॅफेटेरिया आहे. इथे सुद्धा खूप छान असा हा परिसर आहे. बघा, इतकं छान वाटत होतं आणि ओपन असल्यामुळे ना खूपच भारी वाटत होतं. आणि इथं बसायला टेबल चेअर्स वगैरे छान असं अरेंज केलेलं होतं. मस्तपैकी रिअल फ्लावर्स वगैरे त्याच्यावरती ठेवून छान असं डेकोरेट केलं होतं. डेली हे अशाच पद्धतीने इथे छान असं डेकोरेट केलेलं असतं. तर इथे सुद्धा खूप छान असं मस्तपैकी खूप छान वाटलं. आम्ही खूप एन्जॉय केला. विरूने मी तर खूपच मस्ती मजा धमाल केली. आणि विरू आणि विरूचे पप्पा मस्तपैकी खूप एन्जॉय करत करत सगळीकडे पाहत होते. मी त्यांच्या मागे मागे शूट करत सगळं जे आहे ना ते कॅप्चर करत होती, कारण मला तुमच्यासोबत सुद्धा शेअर करायचं होतं. आणि बघू शकता डबल आहे हे जे म्युझियम आहे, वरती पण आहेत काही भरपूर सारे बघण्यासारख्या वस्तू आणि खाली साईड पण आहेत. तसेच इथे बघा होड्या वगैरे ज्या आहेत ना ते समुद्राचा दिखावा वगैरे दाखवलेला होता मुंबई साईडचा. आणि छान असं मस्तपैकी लाकडांच्या होड्या होत्या, इतक्या सुंदर कलाकृती इथं. तसंच इथे नकाशा वगैरे साऊथ नॉर्थ साईडचा वगैरे जो आपला मुंबईचा नकाशा आहे तो सुद्धा इथे छान असं दाखवला होता. आणि इथे बघू शकता ही जहाजसुद्धा इतकी सुंदर होती, खूपच एकदम बारीक रेखीव काम केलेलं आणि खूप छान छान अशा गोष्टी ज्या आहेत ना इथे ठेवल्या होत्या त्यांनी. मला तर खूपच आवडल्या. आणि स्पेशली म्हणजे हे पहिलेचे खेळ जे आपण खेळायचो, आता हे खेळ तर कोणी खेळत नाही, पण इतकं सुंदर पद्धतीने हे छान असं चित्रीकरण केलं होतं ना, मला तर खूपच आवडलं.
तर इथे जे आहे ना छान आमचं म्युझियम फिरून झालं. त्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि इथून जे आहे ना ते आम्हाला आता पार्कमध्ये जायचं होतं. मस्तपैकी ॲनिमल्स, पक्षी वगैरे आम्हाला सगळं काही पाहायचं होतं. आणि आमच्या विरूला जे आहे ना जास्त अट्रॅक्शन तिकडचं होतं. तर बघा बाहेर जे आहे ना समोर एंट्रन्सला असं छान असं हे पक्षी वगैरे प्राणी वगैरे छान असं सुंदर असं सजवलेलं होतं, बनवलेलं होतं दगडाचं. तर भालू वगैरे बघा किती मस्त दाखवलं, खूपच छान वाटत होतं. तर म्हटलं चला व्हिडिओ हा झालाच पाहिजे. आणि विरूला म्हटलं की चल तुझे एक दोन फोटो जे आहेत ते इथे छान काढते. तर विरूसुद्धा आवडीने मस्त थांबला होता सगळं बघत. आणि आम्ही निघालो आतमध्ये. आतमध्ये एंट्रन्सला गेले गेले जे आहेत ना छान असे हे पान पक्षी आहेत जे पाण्यामध्ये वगैरे तरंगतात वगैरे. बघा इथे मोठे मोठे छान असे बदक आहेत, ते सुद्धा इतके छान होते. बदक होते की काय मला कळालंच नाही काय म्हणतात त्याला, ॲक्च्युली बदकच वाटतात ते, पण काहीतरी यांना बदकाचंच वेगळं नाव आहे, काहीतरी बदकासारखेच असतात हे. तर तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि निघालो आम्ही नंतर हे पानपक्षी बघून पुढे. इथे बघू शकता किती सुंदर असं इथे हे जे आहे ना फोटो काढण्यासाठी खूप छान असं सुंदर डेकोरेट केलेलं होतं. तर म्हटलं चला इथे सुद्धा छान असे 4-5 फोटो झालेच पाहिजेत. तर फोटो जे आहेत ते आपण काढून घेतलेले आहेत मस्तपैकी. तर मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच फोटो जे आहेत ते शेअर करेन की किती छान छान आम्ही सुंदर असे फोटो काढलेले आहेत. त्यानंतर आम्ही निघालो मगर पाहायला. आम्हाला पाण्यामधली मगर जी आहे ना ती पाहायची होती. वीरूला सांगितलं आपण मगरमच्छ पाहायला चाललो आहे, तर तो इतका आनंदाने उड्या मारत होता. तर मस्तपैकी मस्त उड्या मारत मारत पुढे निघाला आहे बघा पप्पांसोबत.
तर इथे ना छान असं मगरी पाहण्यासाठी बघू शकता, इथे सुंदर असं नकली मगरीसुद्धा केले होतं आणि या पाण्यामधून खालूनसुद्धा आपण बघू शकतो, जर मगर इकडे आतमध्ये वगैरे आले असेल तर आपल्याला दिसते. आणि वरच्या साईडला सुद्धा ओपन स्पेस होता, जिथून सुद्धा आपण मगर बघू शकतो. वरच्या साईडला निघाली होती, तर इथून बघू शकता थोडीशी ती वर तोंड करून बसली होती, त्याच्यामुळे ना तिचा मागचा जो भाग आहे ना तो तेवढा दिसत होता. इथून आतमध्ये बघू शकता दोन मोठ्या मोठ्या मगर होत्या. आणि विरूला तर खूपच एक्साइटमेंट होती, असं काही बघायचं असलं ना विरूला खूपच आवडतं. तर आम्ही जे आहे ना तर खालून मगर पाण्यातून सुद्धा बघितले, नंतर म्हटलं चला वरून बघूयात. तर मग त्यानंतर आम्ही वरसुद्धा गेलो, तर वरतून मस्तपैकी जे आहे त्या मगर अशा एक साईडला येऊन अशा बघत होत्या टुक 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 वरती. तर बघा वरून का जे काही आहे ना तो असा परिसर दिसतो आणि इतकं सुंदर केलं होतं ना, खरंच खूप छान आहे. लहान मुलं असतील तुमच्याकडे ना तर तुम्ही नक्कीच व्हिजिट करा राणीबागला. तुम्ही कुठून भायखळ्यावरतून ना एक बस वगैरे असतात स्टेशनवरून, तिथूनसुद्धा तुम्ही जाऊ शकता किंवा चालत जरी गेलात ना एक 10 ते 15 मिनटं म्हणजे 2 ते 2 किलोमीटर मिनिमम असेल अंतर, इतकं जवळ आहे. इवन चालतसुद्धा जाऊ शकता किंवा तुम्ही ऑटोनेसुद्धा नक्कीच जाऊ शकता. सॉरी, तिथे टॅक्सी असतात, ऑटोज नसतात अवेलेबल. तर खूपच छान आहे. लहान मुलं असतील तर नक्कीच घेऊन जा. मी तर स्पेशली सांगते की मुलांना खूपच आवडेल, लहान मुलांना. तर आम्ही मस्तपैकी विरूसाठी जे आहे ना प्लॅन केला होता. म्हटलं बरेच दिवस झालं विरूला आम्ही कुठे बाहेर घेऊन गेलो नव्हतो. दिवाळीची सुट्टी वगैरे झाली पण त्याला कुठे नेता नाही आलं, म्हणून त्याच्यासाठी स्पेशली आम्ही जी आहे हा छोटासा वन डे ट्रिप जी आहे ती प्लॅन केली होती आणि खरंच खूप छान झाली. विरूने सुद्धा खूप आवडीने जी आहे ना ही वन डे ट्रिप एन्जॉय केली होती. आणि इथे बघू शकता पानकासव म्हणा किंवा जमिनीवर चालणारे कासव, वेगवेगळ्या पद्धतीचे कासवसुद्धा खूप छान छान होते. आणि इथे बघा पक्षी वगैरे, वेगवेगळे पक्षी, इतके सुंदर सुंदर पक्षी होते. तर मला प्रत्येक पक्ष्यांचे नाव वगैरे काही तेवढे लक्षातही नाही आहे आणि भरपूर दिवस झाले तर जाऊन मला vlog टाकायला ॲक्च्युली उशीर झाला आहे. तर बघू शकता इतके छान छान पक्षी होते आणि खरंच त्यांचे कलर वगैरे होते ना खरंच खूप सुंदर होते. आणि हे चित्र वगैरे बघा पक्ष्यांचं, प्रत्येक ठिकाणी त्यांनी ना छान असं सांगितलं होतं, प्रत्येक पक्ष्यांची माहिती म्हणा किंवा असं प्रत्येक पक्ष्यांसाठी सुंदर असं सजावट, डेकोरेशन किंवा त्यांना राहण्याची उत्तम सोय वगैरे खूप छान असं अरेंज केलेलं होतं. आणि ते पेंग्विनसुद्धा आहेत, पेंग्विनसुद्धा इतके सुंदर होते आणि मस्त पाण्यामध्ये पोहत होते. आम्ही पेंग्विनसुद्धा पाहिले. स्पेशली पेंग्विनसाठी खूप छान असं अरेंजमेंट केलेलं आहे. थंड मोस्टली राहतात पेंग्विन थंड भागामध्ये, तर बघा इथे खूप छान असं थंड एकदम वातावरण क्रिएट करून त्यांना पेंग्विनना ठेवलेलं आहे आणि खरंच पेंग्विनसुद्धा खूप छान होते.
त्यानंतर तुम्ही जर खाण्यापिण्यासाठी लंच टिफिन बॉक्स वगैरे घेऊन गेला नसलाल ना, काही हरकत नाही. इथे मस्तपैकी कॅफेटेरियासुद्धा आहे. इथे 4-5 छान असे मस्तपैकी फूडचे कॅन्टीन आहेत. तुम्हाला जे प्रोडक्ट हवे ते इझिली मिळून जातं. चायनीज म्हणा किंवा साऊथ इंडियन म्हणा, प्रत्येक अशा वेगवेगळ्या डिश तुम्हाला इथे भेटून जातील. खूप छान असं आम्ही मस्तपैकी इथे लंचसुद्धा दुपारचं केलं आणि त्यानंतर बाकीच्या ठिकाणी जे राहिलेले ठिकाणं होते ते आम्हाला पूर्ण कंप्लीट करायचे होते, म्हणून आम्ही मस्तपैकी निघालो. तर इथे आमचे पूर्ण अस्वल म्हणा, टायगर म्हणा, सगळं जे आहे ते पाहून झालं होतं आणि विरूसुद्धा खूप खुश होता. विरूला तर अजून पाहायचं होतं बरंच काही. आता इथे हत्ती आणि लायनसुद्धा येणार आहेत लवकरच. आणि ते बघा झाडावरती ना लायन होता नकली, तो विरून अचानक वर बघितला आणि इतकं घाबरलं, त्याला म्हटलं असली टायगरच आहे की काय, कारण तो नुकताच टायगरचा आहे ना बघून आला होता, त्याच्यामुळे खूपच घाबरला होता.
आणि खूप छान छान असं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. बसायलासुद्धा बघा किती सनफ्लावरचं डिझाईन करून छान असे चेअर्स ज्या आहेत त्या अरेंज केल्या होत्या. म्हणजे खूप सुंदर असं पार्क आहे, खूपच छान. छोटं म्हणजे एवढं पण जास्त मोठं नाही आहे, पण खूप सुंदर आहे, बघण्यासारखं खूपच छान आहे. तुम्ही लहान मुलांना नक्कीच घेऊन जा. मला तर खूपच स्पेशली आवडलं. नंतर परत एकदा अजून टाईम भेटला तर आम्ही एकदा परत एकदा व्हिजिट करू, कारण की हत्ती आणि लायन आमच्या विरूला पाहायचं आहे. तर सेकंड टाईमसुद्धा आम्ही छान असं व्हिजिट करणार आहोत. तर मस्तपैकी आमची जी आहे ती ही वन डे ट्रिप जी आहे मस्तपैकी खूप छान अशी स्पेशली खूप छान अशी झालेली आहे. आणि त्यानंतर आम्ही इथून 5:30ला जे आहे पार्कमधून निघालो आणि आम्ही नंतर दुसऱ्या एका ठिकाणी छान असं गेलो आहोत. त्याचासुद्धा सेकंड पार्ट मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये. सेकंड आम्ही कुठे फिरायला गेलो हे सुद्धा तुम्ही पाहायला अजिबात विसरू नका. आणि लहान मुलांना फोटो काढण्यासाठी बघा किती छान छान अशा मस्त सुंदर ॲक्टिव्हिटीज वगैरे होत्या. भालू वगैरे, मोगली वगैरे असं जंगल थीम दाखवली होती आणि तिथे लहान मुलं कंटिन्यू फोटो काढत होती. विरूने सुद्धा आमचे छान असे 3-4 जे फोटो आहेत ना काढून घेतले. म्हटलं मम्मा मला पण काढायचं, तर आम्ही त्याचेसुद्धा छान छान फोटो काढले मोगलीसोबत वगैरे. <laughs> तर अशा पद्धतीने छान जो आहे ना वन डे ट्रिप झालेली आहे. आणि त्यानंतर आम्ही आता दुसरीकडे फिरायला चाललो आहे. तर नेक्स्ट पार्ट नक्कीच पहा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला भेटूया अशाच छान छान नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटूया. काळजी घ्या तोपर्यंत bye. Thank you so much for watching. Bye.